नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्त्वाची बातमी पाहूया. निवडणुकीआधी लाडक्या बहिणींना दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्याची घोषणा करणारी महायुती आता आपल्याच घोषणेवरनं मागं हटल्याचं आपल्याला दिसतंय. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं कोणीही म्हटलेलं नाही असं मंत्री नरहरी झिरवळ यांनी आता म्हटलंय. यावरून आता विरोधक महायुती सरकारवर टीका करताना आपल्याला दिसतंय. शिवसेनेने ठाकरे गट यावरून आता महायुतीला महालबाड युती असंही म्हटलंय. यावर इतर विरोधी पक्षांच्या टिप्पण्या देखील आता येत आहेत. याविषयीच्या बातम्यांवरही आपलं लक्ष असेलच. पुढील बातमीकडे वळूया. महत्त्वाची बातमी पाहूया. राज्यातील तब्बल दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे मानधन रखडले आहे. यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आता आलेली आहे. शासनाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन तातडीने द्यावे अशी मागणी आता अंगणवाडी सेविकांच्या संघटनांकडून सरकारकडे करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी आहे. एकात्मिक बाल विकास योजनेमार्फत सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचारी ग्रामीण, आदिवासी व नागरिक क्षेत्रात आपले कार्यरत आहे. अंगणवाडी सेविकांना दरमहा तेरा हजार तर मदतनीसांना सात हजार रुपये मानधन दिले जाते. मात्र एप्रिल महिना संपत असला तरीही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे मानधन मिळालेले नाहीये. त्यामुळे प्रपंच कसा चालवायचा असा प्रश्न आता अनेक अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पडलेला आहे.